स्वराज्य संवाद न्यूज, जनतेच्या हक्काचं व्यासपीठ.
वर्ष परमनंट होतो, पण नंतर मला काही नोकरी जमली नाही म्हणून मी राजीनामा दिला आणि व्यवसायात आलो. तर कंपनीमध्ये असताना आपलं घर आणि नोकरी एवढाच विषय राहतो, कारण की आठ तासाची नोकरी, जायला एक तास, यायला एक तास, त्यात अकरा तास आपले निघून जातात. घरी आलं का पोरगं रडत असतं, बायको रडत असती आणि आपल्या जीवनात फक्त घर आणि नोकरी या दोनच गोष्टी राहतात. पण ह्या सर्व गोष्टीतून बाहेर पडण्यासाठी खेळाचा छंद हा खूपच फायद्याचा असतो आणि तो तुम्ही सर्वांनी बाळगलाय आणि तो जोपासताय. या सर्वांसाठी पहिल्यांदा तुमचं सर्वांचं मी खूप खूप अभिनंदन करतो. आणि ह्या
कामगार वर्ग आहेत, या सर्व लोकांनी मिळून जो काही शिव शिवनेर चषक आयोजित केला आहे, या चषकाला भेट देऊन खूपच चांगलं वाटलं. आणि आपल्या सर्व ह्या दोनशे एक परिवार आपले महिंद्रा कंपनीमध्ये काम करत आहेत. या सर्व परिवारांनी हा जो काही छंद जोपासला आहे की क्रिकेटप्रेमी जे आहेत, तर त्यांच्या या छंदासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा.